15 जानेवारीच्या मध्यरात्री बॉलिवूड अभिनेता saif ali khan याच्यावर एकाने येऊन चाकूने हल्ला केला. वांद्रे येथील त्याच्या राहत्या घरी चाकूने 6 वार करत त्याच्यावर हल्ला केला. त्यामुळे सिनेसृष्टीतील संपूर्ण परिसरात आता खळबळ उडाली. सध्या त्याच्यावर लीलावती रुग्णालयात उपचार देखील सुरू असून त्याची प्रकृती स्थिर असल्याचं समजतंय. या प्रकरणानंतर अनेक प्रश्न हे उपस्थित होताना दिसतात. पद्मश्री पुरस्कार असलेलाही मुंबई सुरक्षित नाही हे दिसून आलं. saif ali khan यांच्यावर झालेला हल्ला हा पूर्वनियोजित कटाचा भाग असू शकतो अशा अनेक प्रकारचे संशय हे व्यक्त होताना दिसतात. प्रसिद्ध अभिनेता असलेल्या सैफवर हल्ला झाल्याप्रकरणी आता वांद्रा परिसर हा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. वांद्रे परिसरात घडणारी ही पहिलीच घटना नाहीये, तर या आधी देखील अशाच घटना या वांद्रे परिसरात घडल्या. त्यामुळे वांद्रे येथे नेमकी चाललंय तरी काय असा सवाल आता उपस्थित होताना दिसतोय. नमस्कार, मी गौरी पैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. सद्गुरू शरण अपार्टमेंटमध्ये राहणारा प्रसिद्ध अभिनेता saif ali khan याच्यावर 15 तारखेच्या मध्यरात्री प्राणघातक हल्ला झाला. काल रात्री उशिरा एक अज्ञात व्यक्ती सैफच्या घरी शिरला. सैफ अली खानवर चाकूने एकूण 6 वार करण्यात आले. या प्रकरणानंतर हल्ल्याचा आणि वांद्रा परिसराचा नेमका काय संबंध आहे असा प्रश्न आता उपस्थित होताना दिसतोय. या आधी देखील गेल्या वर्षी 14 एप्रिलला अभिनेता सलमान खान याच्यावर लॉरेन्स बिश्नोई गँगशी संबंधित असलेल्या गुंडांनी वांद्रे येथील गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये जाऊन हल्ला केला. या प्रकरणानंतर त्याच्या घराची सुरक्षा देखील वाढवण्यात आली होती. हे प्रकरण चांगलं चर्चेत होतं आणि त्यासोबतच बिश्नोई गँग देखील. सलमान खानवर झालेल्या हल्ल्यानंतर तब्बल 6 महिन्यांनंतर 12 ऑक्टोबरच्या रात्री राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्यावर गोळीबार झाला. या गोळीबारात झालेल्या हल्ल्यात ते जखमी झाले आणि त्यांना तात्काळ लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण त्याआधीच बाबा सिद्दीकी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणानंतर वांद्रे परिसरात चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. सलमान खानच्या घरावर झालेला हल्ला आणि त्यानंतर माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्यानंतर राज्यातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होते. या प्रकरणातून सगळे सावरत असताना आता त्याच वांद्रे येथे राहणारा अभिनेता saif ali khan याच्या घरात शिरून त्याच्यावर चाकूने हल्ला केला. एका अज्ञात व्यक्तीने चोरीच्या उद्देशाने सैफच्या घरात प्रवेश केला आणि त्याने अभिनेत्यावर हल्ला केला. अभिनेता saif ali khan याला पद्मश्री पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले. अभिनेता सलमान खान याच्या घरावर झालेला हल्ला आणि त्याचबरोबर माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्या हत्येनंतर या दोन्ही प्रकरणानंतर आता राज्यात हल्ला आणि गुन्ह्यासारखे प्रकार हे उघडकीस येताना दिसतात. saif ali khan याच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर मात्र दोन्ही दिग्गजांनंतर आता पुन्हा एकदा प्रसिद्ध असलेल्या अभिनेत्यावर हल्ला झाला. त्यामुळे एवढी कडक सुरक्षा असताना देखील या वांद्र्यात नेमकी चाललंय तरी काय असा नवा प्रश्न आता सर्वांसमोरच पडलाय.